माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक आश्रमशाळा लाडगाव. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझं पूर्ण नाव होमेश्वरी होमेश्वर मरस्कोल्हे. मी तुम्हाला झाडा या विषयी सांगणार आहे. झाड आपल्याला सावली देतात, झाड आपल्याला ऑक्सिजन देतात, झाडामुळे प्रदूषण वाढतात, झाडांमुळे लाकडं, दरवाजे बनवू शकतो आणि पक्ष्यांना निवारा, झाड पक्ष्यांना निवारा देतात. झाडांमुळे आपण इथे आहोत. झाडांमुळे आपल्याला फळे भेटतात आणि अन्न पण मिळतात आणि खूप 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 फळे, चांगले चांगले फळे मिळतात आणि झाडांमुळे आपण इथे आहो, नाही तर आपण इथं असलो नसतो. झाडांमुळे आपल्याला सावली, हवा, प्रदूषण आणि श्वास पण घेता येते आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण झाडाखाली पिकनिक बनवू शकतो. झाडांखाली ऊन राहिली तर आपण झाडाखाली राहू शकतो. प्राण्यांना झाडांची गरज असते, त्यांना श्वासाची गरज असते, पाण्याची गरज असते, ते झाडांमुळे मिळतो आणि झाडांमुळे हवा पण मिळतात आणि झाडांमुळे प्राण्यांना घास मिळतात आणि त्यांचं त्यामुळे पोट भरतात आणि झाडांमुळे त्यांना ऑक्सिजन पण मिळतात आणि झाडांमुळे आपण खाली त्याच्या बसू शकतो आणि झाडांखाली ऊन राहिली तर आपण अभ्यास पण करू शकतो. झाडाखाली बसल्याने आपल्याला थंडीगार अशी हवा मिळते आणि गरमी पण होत नाही. आणि झाड हे आपले एक भविष्य आहे. झाड नसते तर आपण इथेही नसतो. झाडांमुळे प्रदूषण मिळतात, झाडांमुळे हवा मिळतात आणि झाडांमुळे प्राण्यांना घास खायला मिळतात. जंगलामध्ये काही काही काय म्हणते झाडे असतात, ते त्याच्यामधून औषधी तयार होतात आणि लाकडं, दरवाजे, खुर्ची, घरे व तयार होतात आणि झाडांवर पक्ष्यांचे घरटे पण तयार होऊ शकते. झाडांवर फळे पण लागतात आणि आपण ते त्यांना खाऊ पण शकतो. झाडांमुळे झाडे लावल्यानं शो दिसतात, चांगला शो दिसतो आणि कुठेही गेलो तर या भारतामध्ये झाडांची संख्या जास्त आहे, म्हणून झाडे जगवा आणि झाडे लावा आणि झाडे जगवा आणि इतके बोलून माझे दोन शब्द संपवते.